हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज गडद या गावातला माझा शेवटचा दिवस असणार आहे. तर मी उद्या निघतोय.
आमच्या इथे महादेवाचा भंडारा असल्यामुळे घरात आईने पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे आणि मग आमच्या ज्यावेळेस आम्ही नैवेद्य करतो, त्यावेळेस आम्ही जेवढे गावात मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये देवाला हा पुरणपोळीचा म्हणजे नैवेद्य दाखवतो आता.
हॅलो गाईज, तर आम्ही आता निघालेलो आहे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये नैवेद्य द्यायला आणि आजच भंडारा येणार आहे. त्यामुळे मी आणि अविनाश आता निघालो विठ्ठल रुक्माई मंदिरात. तर चला, तुम्हाला दाखवतो विठ्ठल रुक्माईचं मंदिर कसं आहे. तर आत्ता आम्ही विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये नैवेद्य ठेवून आणि दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि आता आपण अविनाश कुठे निघालोय?
आता आम्ही मुक्ताई देवीच्या मंदिरात चाललो आहे. आज आमच्या इथे महादेवाचा भंडारा असल्यामुळे घरात आईने पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे आणि मग आमच्या ज्यावेळेस आम्ही नैवेद्य करतो, त्यावेळेस आम्ही जेवढे गावात मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये देवाला हा पुरणपोळीचा म्हणजे नैवेद्य दाखवतो. आता आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिर दाखवलं, त्याच्यानंतर आता आम्ही मुक्ताई देवीच्या मंदिरात जाणार. त्याच्यानंतर आम्ही जे आमचं ग्रामदैवत आहे श्री भैरवनाथ महाराज या मंदिरात जाऊन देवाला दाखवणार. त्याच्यानंतर सर्व झाल्यानंतर मग आम्ही जो महादेवाचा भंडारा आहे, जे राईमध्ये जे वनभोजन आहे, जे म्हणजे जंगलामध्ये, तिथं आम्ही जाणार महादेवाच्या पिंडीला हे करून आणि ते वनभोजन आणि ते सर्व काय तुम्हाला ते पाहायला भेटेल पुढे.
तर तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा आहे. इकडे बघा, काय व्ह्यू भारी आहे बघा. ऊन खूप आहे आणि पावसाळ्यामध्ये खूप भारी वाटतं इकडे, कारण की एकदम हिरवळ असते. आणि आता कसं थोडं उन्हामुळे प्रॉब्लेम वाटतो, नाहीतर एक नंबर लोकेशन आहे.
माझे वडील जेव्हा आम्ही गावाला होतो ना, ते वडील माझे इथं सगळ्या देवीची पूजा करायचे. म्हणजे सकाळीपासून पाणी घालण्यापासून देवाचे सर्व काही. मुंबईला गेल्यानंतर आम्ही ते हे केलं, नंतर त्यांच्या घरात लोक करतात आता. पण पहिले जेव्हा आम्ही इथं राहायचो गावाला, तेव्हा या देवीचं सर्व माझे वडील करायचे सर्व काही.
ह्या देवीचं नाव काय?
मुक्ताई देवी.
हां, मुक्ताई देवी. पाषाणातलीच मूर्ती आहे. तर आता इकडे अविनाश नैवेद्य दाखवतोय. आता आम्ही इकडे दर्शन घेणार आणि अविनाशचा एक देव आहे, तो 50 किलोमीटरवर आहे, लिमगावचा खंडोबा. त्यामुळे 5 पावलांवर तो नैवेद्य दाखवला जाईल असं अविनाशने मला आत्ता सांगितलंय.
पाच पावली बोलतो.
5 पावली लांबूनच असणार आहे तो नैवेद्य, कारण की आत्ता जाणं तिकडे पॉसिबल नाही आहे. इकडे अमन पण आलेला आहे. अविनाश, हा कोणता देव आहे?
ही आई खोकली आई आहे.
खोकले आई.
आणि हे बाजूला इथे
ही सैनिक.
हे सैनिक इकडे इकडे हे असं मंदिर आहे. हा, तिकडे इकडेच ठेवू, सगळ्यांचे दिसतात खाली तिकडे नैवेद्य. आई मुक्ताई देवी, आई खोकलाई देवी आणि खंडोबा देवांना नैवेद्य दाखवून आमच्या तिघांचं काम झालेलं आहे इकडचं. तर आता आम्ही ग्रामदैवत गडदचं भैरवनाथ महाराज यांना ना आम्ही आता नैवेद्य दाखवायला जाणार आहे. तर चला जातोय आता आम्ही घरी नैवेद्य घेण्यासाठी. हॅलो गाईज, तर गावातील सडकेच्या बाजूला ही विहीर आहे, त्यामुळे याला सडकेची विहीर असं म्हणतात, सडकाची विहीर असं म्हणतात.
सडकची.
आणि ह्याला अजिबात पाणी पण नाही ह्या विहिरीमध्ये, बाटल्याच आहेत चार.
म्हणजे याला ॲक्च्युली जानेवारीपर्यंत पाणी असते याच्यामध्ये. आणि पहिलं असं होतं की गावात ज्यावेळेस टिपून होते, म्हणजे मला आठवतं ज्यावेळेस मी लहान होतो गावात असताना, तेव्हा ह्या विहिरीमध्ये टँकरने पाणी यायचं.
हा नाही,
मला वाटतं मार्च, एप्रिल, मे 3 महिने या विहिरीमध्ये टँकरने पाणी यायचं आणि इथून लोक पाणी भरून गावामध्ये पाणी न्यायचे. पण आता असं झालंय, आता असं झालंय की आता गावामध्ये याची व्यवस्था झाली, म्हणजे नळ आले घरोघरी.
एक थेंब नाही पाणी ह्यामध्ये आता.
आम्ही आलो आहे इकडे गडदगावच्या वर.
आहे तुम्ही वर कधी जाणार आहे?
वरती आता 5 मिनिटात.
5 मिनिटात, 5 मिनिटात पळत जाणार काय?
नाही, 5 मिनिटात जाणार आम्ही, निघणार इथून.
ओके,
5 मिनिटांनी मी अर्धा तासात जाणार.
प्रत्येक वर्षी जाता ना वर तुम्ही?
प्रत्येक वर्षी.
दरवर्षी.
चालेल, तर चला जाऊया.
चला, झेंडा घेतला आम्ही.
बघू शकता आमचा झेंडा.
कुठे नक्की कुठे जायचं आता दाखव बोट मध्ये.
नक्की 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 इकडे या, नक्की तुम्हाला सांगतो कुठे.
इकडे नक्की तुम्हाला इथून दाखवतो इकडे.
हे सगळे अविनाशचे आजूबाजूला राहणारी सगळी पोरं आलेली आहेत. हे म्हणतात आताच वर जायचं, पण एवढ्या उन्हामध्ये जाणं आता काही शक्य नाही. जाऊन
आपले सहर्ष स्वागत आहे भैरवनाथ मंदिर येथे.
ओके.
खास वैभवचे स्वागत करण्यासाठी गावातली पोरं आल्यात. वैभवचे फॅन आहेत ते सर्व.
सुम्या.
प्रवेश द्वार, द्वारपाल, दरवाजा पूर्ण ओपन कर रे. हा
मग जाऊ ना जरा हळूहळू. आई जोगेश्वरी. सध्या जी शेमारू मराठी बाणावरती सिरियल चालते भैरवनाथ आणि जोगेश्वरी, हे भैरवनाथ महाराज आहेत आणि त्यांची पत्नी जोगेश्वरी, हे आमचं ग्रामदैवत आहे.
जोगेश्वर गो वर तिकडे.
नैवेद्य दाखवतात जी दुर्गेश्वर लेणी आहे, हा, तर त्या दुर्गेश्वर लेणीला, कारण एवढं लांब कोणी जाऊ शकत नाही, म्हणजे नैवेद्य दाखवायला वरती दरवेळेस, कारण ज्यावेळेस काही सण असतो त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस आमच्या गावामध्ये पुरणपोळी करतात, त्यामुळे लोक इथूनच हा पण पाच पावली करतात, म्हणजे इथूनच दुर्गेश्वराला नैवेद्य दाखवतात.
हा हा हा, पूर्ण वन उंच आहे ते डोंगरावर. तर मंडळी इकडे एक मारुती मंदिर आहे बाजूलाच.
बोल बजरंग बली की जय.
जय. वा, छोटंसंच मंदिर आहे, मस्त मंदिर आहे.
ऍक्च्युली पहिलं खूप आमचं हे जुनं मंदिर होतं ऍक्च्युली मारुतीचं. आत्ता हे जस्ट नवीन केलंय, म्हणजे ज्या जुन्या शिव्या त्या दगडीतलं मंदिर होतं मारुतीचं.
या दोन आहेत दीपमाळ, खूप जुन्या दिसत आहेत आणि त्यावर थोडी डिझाईन आहे, नागाची डिझाईन दिसते इकडे, नाग. अविनाश, आता आपण तर इकडे राहतोय, बरोबर आहे?
हो.
आणि हे जे दिसतंय इकडे थोडी घरं, इकडे थोडी घरं, म्हणजे ऍक्च्युली आमच्याकडेच इकडे गल्ली, तिकडे गल्ली. आता काय काय गल्लीची नावं मला जरा दाखव.
नाही नाही, आमचं कसं माहिती आहे का, आता ह्या आमचा गावठण नाही म्हणजे गावातलं सर्व काही कार्यक्रम असेल कोणाचं काही गावठणमध्ये होतात. हा मेन गावाचा भाग आहे, मी इथेच राहतो. आणि खाली गेलं तर एक खाली फाट्यावरती सुंदरवाडी लागते, तिकडे फाट्यावर जेव्हा आपण आतमध्ये येतो.
तिकडे हां हां, आणि तिकडे घरे दिसत ते इकडे हां,
आणि इथे ही सुतारवाडी आहे आणि इकडे या कोपऱ्यावरती इकडे ही सोरमवाडी दिसत नाही, आपण ते पाठवूया, दाखवूया नंतर.
काय दिसत नाही ते.
आणि तिकडे एक लास्टला या दोघांच्या मध्ये कोपऱ्यावर आहे
म्हणजे 5 वाड्या आहेत का तुमच्याकडे गावात?
चार वाडे आहे, तिकडे माळवाडी आहे.
4 वाड्या. माळवाडी आमच्याकडे पण आहे, बेलवडीकडे माळवाडी.
हा, ही माळवाडी आहे ना, आपला गावठाण एरिया आहे. ही गावठाणचं कुलदैवत आणि जे आपण जाणार नंतर वरती.
पैसे लय नको करू हा, जपून जपून.
सगळे देवदर्शन करून झाले आणि घरी आलो, पुरणपोळीचं जेवण केलं. गाईज, तर आज इकडेच थांबतो, भेटूया पुन्हा आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनेलवर खतरनाक ट्रेकचा व्लॉग आलेला आहे, तर नक्की बघा. धन्यवाद.